कल्पनाशक्ती तुमच्या आयुष्यात चमत्कार घडवते. कल्पनाशक्ती तुमची इतकी शक्तिशाली पाहिजे ना की भले तुम्ही शून्यात का असेना, पण तुम्हाला ते व्हिज्युलाइज करता आलं पाहिजे की तुम्ही त्या शून्यावरती पण मात करत शंभर टक्क्यापर्यंत जाऊ शकता म्हणून, किंवा त्याच्या पुढे अमर्याद जाऊ शकता. हे नेहमी लक्षात ठेवा. इकडे तुमची कल्पनाशक्ती काम करते. तुम्ही बघा, अनेकांच्या आयुष्यात बघा की ज्यांच्याकडे काहीच नसतं पण ते यशाची उत्तुंग झेप घेतात. हे असं का होतं? त्यांच्या कल्पनाशक्तीमुळे होतं. ते वर्तमानामध्ये जगत असतात पण ते वर्तमान परिस्थितीवरती विश्वास ठेवत नाही. त्यांना माहिती आहे की ही परिस्थिती बदलणारच आणि ती बदलतेच. म्हणून बोलतो नेहमी परिस्थिती कुठचीही असू द्या, एवढी कल्पनाशक्ती तुमची सकारात्मक ठेवा ना की तुम्हाला म्हणजे ते अक्षरशः जाणवलं पाहिजे. किती मोठ्या संकटात का असं ना की तुम्ही हे मात करू शकता आणि तुम्ही शंभर टक्के मात करा. एवढी क्षमता तुमच्या कल्पनाशक्तीमध्ये आहे. हे फक्त पैशाबाबतीत नाही की एका दुसरी व्यक्ती कर्जबाजारी झाली त्याच्यामधनं त्याने प्रगती केली याचा काही हे नाही, पण जेव्हा जीवावरती येतं ना, म्हणजे जीव घेणे आजार होतात, जसं की अगोदर बघा जी कॅन्सरची भीती वाटत होती ना ती प्रचंड प्रमाणात कमी झाली. कारण की आमच्या घरी जेव्हा आमच्या नातेवाईकाला कॅन्सर झाला तेव्हा आम्हाला स्वतःला धक्का बसलेला की आता हे होणार कसं म्हणून. पण जेव्हा बघितलं ना की कॅन्सरवरती पण आरामात मात करता येते, तेव्हा समजलं की प्रॉपर उपचार पद्धती गेली की जीव घेण्या आजारामधनं पण व्यक्ती आरामात बरा होऊ शकतो. म्हणजे विचार करा की तुम्ही तुमची पाहिजे ती परिस्थिती बदलू शकता. ही फक्त तुमच्या कल्पनाशक्तीमुळे शक्य आहे आणि ही शक्ती तुमच्या आतमध्ये दडलेली आहे. हे खूप महत्त्वाचे आहे. म्हणून काय झालं ना तरी जास्तीत जास्त सकारात्मक राहण्याचा प्रयत्न करा. हे बघा, तणाव, नैराश्य, डिप्रेशन हे आपल्या आयुष्याचा भाग आहे, याला कोणी दूर करू शकत नाही. पण तुम्ही पन्नास टक्क्याच्या एक टक्का जरी पुढे गेले ना तुम्ही चमत्कार घडवता. शंभर टक्क्याचा अतिरेक करायची काही गरज नाही. पाच दहा टक्के जरी आपण जास्तीत जास्त सकारात्मक दिशेने गेलो ना दररोज तरीही पुरेसं असतं. तुम्हाला कळून पण जाणार आहे की तुम्ही तुमचं आयुष्य कधी बदललं. अशी तुमची ती कल्पनाशक्ती काम करते. आणि हा, त्या कल्पनाशक्तीमुळे तुमच्यामध्ये स्वतःमध्ये विश्वास निर्माण होतो. म्हणून मला या मुंबईमध्ये अशी व्यक्ती भेटली की जिचं आयुष्य अक्षरशः एका याच्याखाली, काय बोलतात, फ्लायओव्हर खाली होतं, तिकडनं ती चांगल्या एरियामध्ये गेली आहे. विश्वास नव्हता बसत की हा कधी काही ती व्यक्ती देखील त्या रस्त्यावरती अस्तित्वात होती, पण तिने असं काय केलं. आणि असं असंख्य प्रकरण आपल्या आजूबाजूला असतात. आपल्याला काय प्रत्येक इंटरनेटवर जाऊन कुठचं तरी अब्जोपती करोडपती शोधायची गरज नाही किंवा कुठचं तरी मिरेकल बाबा शोधायची गरज नाही. आपल्या आजूबाजूला असतात ना त्या लोकांवरती विश्वास ठेवा. आपण जग चालवतो. कुठच्याही पी आर याच्यावरती जाऊ नका. तुम्ही स्वतःची क्षमता ओळखा आणि स्वतःच्या आयुष्यावरती कामाला लागा. तुम्ही जे आयुष्य जगतायत ना त्याच्यापेक्षा पाच दहा पंधरा टक्के जरी उत्तम जगता आलं ना तरी सफिशियंट आहे. जास्त अतिरेक शंभर दोनशे टक्क्याचा करू पण नका. हा, पंधरा वीस टक्के करता करता तुम्ही कधी त्याच्या पलीकडे जाल ना ते तुम्हाला कळणार पण नाही. आणि नेहमी लक्षात ठेवा की या कल्पनाशक्तीचा वापर तुम्ही पाहिजे तसा करू शकता. विनाकारण कुठच्याही चौकटीत राहू नका किंवा कुठच्याही मर्यादेत राहू नका.
हे नेहमी लक्षात ठेवा. स्वतःला नेहमी अमर्याद ठेवा. जर तुमच्या आजूबाजूला नकारात्मक लोक असतील ना, सरळ त्यांना आयुष्यातून बाहेर काढा, कारण की याला दुसरा पर्यायच नाही. जसं पायाला गँगरिंग झालं तर पाय कापावंच लागतं, तसं नकारात्मक व्यक्तींचं आहे. जर तुमची प्रगती होत नसेल ना, अशा व्यक्तींना सरळ तुमच्या आयुष्यातून काढून टाका, त्याची त्याची जागा. जेव्हा नकारात्मक जातात ना तेव्हा सकारात्मक येतात. जर तुम्ही अगोदरच तुमचं आयुष्य नकारात्मक लोकांनी भरून ठेवलं असेल, सकारात्मक येणार कसं? आणि कल्पनाशक्ती देखील काय करते, जे अस्तित्वात नाही ना ते कल्पनेने तुमच्यामध्ये भरते, की जेणेकरून भविष्यात ते अस्तित्वात येतं. तुम्ही वर्तमान काळात काम करतात, ते शून्यामध्ये वाटतं, पण हळूहळू त्याची एक एक पायरी बनत, स्टेप बनत, पुढे पुढे जात मग तुम्ही यशस्वी होतात. आणि नेहमी आपल्या आजूबाजूची उदाहरणं बघत जा, ते सफिशियंट आहे ना. कुठच्या इंटरनेटवर जाऊन कुठचं तरी अमेरिका, युरोप, इकडचा तिकडचा काय बघायची गरज नाही. आपल्या परिसरात एवढी लोक चमत्कार करत असतात ना, म्हणजे आपल्याला त्यांचं बघून अजून आपल्याला प्रोत्साहन येतं आणि आपला अजून विश्वास वाढतो. का? कारण की हे डोळ्यासमोरची गोष्ट आहे आणि हेच आपलं आयुष्य आहे. मी का नेहमी बोलतो की मी दररोज भाग्यशाली लोकांच्या सहवासात असतो. आहेत थोडी भाग्यशाली लोक माझ्या परिसरात देखील आणि त्याचे संपर्क देखील जमा केलेले आहेत. आणि तशी लोकं माझ्या संपर्कात येतात, पण त्यासाठी मला नकारात्मक लोकांना फक्त लांब करायचं असतं. नकारात्मक असणं आणि नकारात्मक म्हणजे एखाद्याची जीवनशैलीच नाही, तर दोघांमध्ये फरक आहे. काही व्यक्ती नकारात्मक असतात पण ते बदलून जातात, पण काहींना बदलाच नाही ठरवलं त्याला आपण काहीच करू शकत नाही. विनाकारण तिकडे अडकून पडू नका. आणि दररोज तुमच्या कल्पनाशक्तीवरती काम करा, क्रिएटिव्हिटी आणा, चौकट मोडा. एकच आयुष्य भेटले, जेवढं जगता येईल तेवढं जगा. तेव्हा कळेल की हे आयुष्य अमर्याद आहे म्हणून. आणि सोपं आहे, शांत बसा, ध्यान करा, पाच दहा मिनिटाचं तरी कमीत कमी ध्यान करा, त्याच्या खाली मी येऊ शकत नाही, कारण की रिसर्चने सुद्धा सिद्ध केलं. शांत बसा, ध्यान करा, समजून घ्या परिस्थिती, कल्पना करा, सकारात्मक कल्पना करा. तुम्हाला हळूहळू मार्ग नीट दिसून येतील. तुम्ही कृती कराल तसं तुमचं हळूहळू आयुष्य बदलेल. नेहमी लक्षात ठेवा, जो कमी कालावधी असतो तो घोटाळा असतो. थोडा दीर्घ कालावधीसाठी ठेवा, शंभर टक्के चमत्कार दिसायला लागतात आणि तिकडनं जो तुमचा मार्ग बदलतो परत तुम्ही पाठी येत नाही, हे नेहमी लक्षात ठेवा. तुम्हाला ध्यान करायचं आहे, सकारात्मक आहार ठेवायचा आहे, व्यायाम करायचा आहे, तुमची एक जीवनशैली सकारात्मक बनवून ठेवायची आहे, त्याचे नियम कधीच मोडायचे नाही. सकारात्मक लोकांच्या सहवासात राहायचे, जे तुम्हाला पुढे घेऊन जातील, ज्यांचे विचार जुळत आहेत, त्यांचे शारीरिक मानसिक गरजा जुळत आहेत, ते सर्व काही कळलं. इकडे बघायचं ना, घरचा आहे बाहेरचा आहे कुणाचा नाही, तुमची प्रगती होते ना, अशी लोकं तुमच्या आजूबाजूला पाहिजे. आणि अशाच लोकांच्या सहवासात राहायचं आहे आणि अशाच लोकं तुम्हाला वाढवत पुढे घेऊन जातात. जिथे तुम्ही अडता ना, इकडनं लगेच तुम्हाला प्रोत्साहन मिळतं. ते जर नकारात्मक लोकं असतील ना, तर तुम्हाला पाठी खेचून टाकतात.
आणि हा सगळं ह्याच्यामुळे तुमची कल्पनाशक्ती जिवंत राहते, ती ठेवावी लागते, मेंटेन ठेवावी लागते. आणि चुकूनही चुकूनही नकारात्मकतेला थारा देऊ नका, कारण की पूर्ण आयुष्य कोलॅप्स होऊन जातं. तर इकडे दुसरा पर्यायच नसतो की असं नाही की बाबा तुम्ही एक वर्ष शिकतात नंतर एक्झाम होते, असं काय नाही. आता चुकला आता शिक्षा भेटली. कदाचित एवढा मोठा डोलारा उभा केला असेल ना तो पण कोलॅप्स होऊ शकतो. इकडे कसली गॅरंटी नसते. काहींना हजार चुकांची पण शून्य शिक्षा मिळते, काहींना एका चुकीची पण एवढी मोठी शिक्षा भेटते ना की ते परत उभे राहू शकत नाही. म्हणून काही ठिकाणी म्हणजे विषाची परीक्षा घेऊ नका. मला आशा आहे की तुम्हाला हे एकदम साधे सोपे नियम कळाले असतील. आणि समजा तुमच्या आजूबाजू लोक नसतील तर आमच्यासारखे लोक आहेत ना, तुम्ही तज्ज्ञांचे मार्गदर्शन घेऊ शकतात, कोर्सेस वगैरे करू शकतात. इकडे भले पैसा जातो पण ॲटलिस्ट तुमची दिशा नाही बदलत, तुम्ही योग्य दिशेनेच राहतात. इकडे कसलंही नुकसान नसतं. नेहमी लक्षात ठेवा, पैशाला गुंतवणूक म्हणून बघा, ना की नफा म्हणून. जो गुंतवणूक म्हणून बघतो ना तो यशस्वी होतो, जो नफा म्हणून बघतो ना तो नेहमी घाटात जातो. आणि ही सर्व जर तुम्ही आरोग्यावरती गुंतवणूक करतात मग ते फायद्याचं आहे की नाही? तुम्हाला कल्पना नाही की तुम्ही किती आजारपणामधनं पैसे वाचवतात. मी असंच किती लोकांना श्रीमंत केलं, काही रॉकेट सायन्स नाही लावलं, फक्त त्यांचा आजार पण ठीक केलं, त्यांची सवयी सुधारलं, बंच ऑफ वेळ भेटत होता, बंच ऑफ टाईम भेटत होता, आजार पण सगळे दूर झाले, एवढे पैसे वाचले ना की ते आरामात आयुष्य जगतात आणि आरामात त्याचा वापर पण करू शकतात. काहींनी त्याचेच कितीतरी करोडो रुपये पण केले. विनाकारण प्रत्येक ठिकाणी जोर जबरदस्ती करून काहीतरी मोठं करावं लागतं ना, असं काही करूच नका. आणि तेवढं काही नसतंच आयुष्यामध्ये. जेवढं सिंपल आणि सोपं ना तेवढंच ठेवा. निसर्गाचा नियम काय सांगतो, डार्विनचा सिद्धांत काय सांगतोय, सर्व्हाइव्ह व्हायचं आहे त्याच्यावरती लक्ष केंद्रित करा ना, विषयच संपला. आता मला आशा आहे की तुम्ही तुमच्या कल्पनाशक्तीचा प्रॉपर वापर कराल आणि बिंदास करा. दहा मिनिटाच्या मेडिटेशनसारखं करा किंवा कल्पनेसारखं जसं करायचं तसं करा, पण करा. आणि आज आत्तापासून सुरुवात करा आणि बघा तीन महिन्यात तुम्ही किती चमत्कार घडवतात ते. मला आशा आहे की लवकरच मला कमेंटमध्ये दिसून येईल की तुम्ही तुमची परिस्थिती बदलली आहे म्हणून. धन्यवाद. अश्विनीकुमार.